श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण अशोक सुंदरी, देवाचे देव महादेव यांची कन्या म्हणून अशोक सुंदरीला आपण ओळखतो. तर अशोक सुंदरी यांचा जन्म कसा झाला, त्यांच्या कथेमागे काय सांगितले आहे ते पाहणार आहोत. अशोक सुंदरी या भगवान शिव आणि देवी पार्वती माता यांची कन्या आहेत. त्यांना लावण्य, अन्वी, बालत्रिपुरा सुंदरी आणि विराजा या नावानेही ओळखले जाते. अशोक सुंदरी यांच्या जन्माची कथा काय आहे ते पाहूया. अशोक सुंदरी म्हणजे काय, तर अशोक हे नाव पार्वतीचे दुःख म्हणजे शोक कमी करण्यासाठी सूचित करते. सुंदरी हे नाव तिच्या सौंदर्याला सूचित करते. माता पार्वतीला सुखी म्हणजे प्रसन्न करण्यासाठी अशोक सुंदरी यांची निर्मिती झाली असे सांगितले जाते. अशोक सुंदरी या दिसण्यास अत्यंत सुंदर आणि विलोभनीय असल्याने सुंदरी या तिच्या नावातील दुसरा शब्द आहे. अशोक सुंदरी यांची पूजा सोमवारच्या दिवशी केली जाते. आर्थिक स्थिती जर तुमची चांगली नसेल तर अशोक सुंदरीची पूजा करण्यास सांगतात. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि आपल्या जीवनात सुख आणि समृद्धीचा वास होतो असं सांगितले जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांची कन्या आहे अशोक सुंदरी. तर एका आख्यायिकेनुसार असं सांगितलं जातं की माता पार्वतीचा एकटेपणा घालवण्यासाठी कल्पवृक्षापासून हिची निर्मिती झाली. अर्थात शिव आणि पार्वती यांच्या मिलनातून हिचा जन्म झाला नाही असं सांगितलं जातं. तर मग पाहूया अशोक सुंदरीचा जन्म कसा झाला. देवाचे देव महादेव यांची कन्या अशोक सुंदरी यांची कहाणी ऐकणार आहोत. ही कहाणी ऐकल्यावर असे कळते की जीवनात घडणारी प्रत्येक घटना ही भगवंताच्या इच्छेनुसार घडत असते, हे तुम्हाला नक्कीच कळेल. ही कथा ऐकल्यावर आपले जीवन सुखमय होऊन भगवान शिव आणि माता पार्वतीचं मिलन म्हणजे सृष्टीतील समतोलनाचाच आधार आहे. पण या विचारसरणीच्या स्थानात पार्वतीच्या मनात एकाकीची भावनाही दाटून येत होती. त्यांना एक मुलगी पाहिजे अशी त्यांची इच्छा होती, जी त्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. देवी पार्वती माता कैलासाच्या बागेत फिरत होत्या. तिथे कल्पवृक्षाचं झाड होतं. हे सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी असतं हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. देवी पार्वती त्या झाडाखाली गेल्या. त्यांच्या हृदयातील आईपणाची इच्छा त्यांनी त्या कल्पवृक्षाच्या झाडाखाली प्रकट झाली की मला एक मुलगी हवी जिचं सौंदर्य आणि बुद्धी या विश्वापलीकडे असेल आणि ती माझ्या सर्व दुःखात माझ्याशी सहभागी होईल आणि सर्वत्र आनंदही पसरवणारे असेल, अशी ही मुलगी मला द्या, अशी माता पार्वतीने ते कल्पवृक्षाच्या झाडाखाली उभे राहून विनंती केली. त्यावेळी कल्पवृक्षाच्या झाडाच्या तेजातून एक अशी दिव्य कन्या प्रकट झाली. तिचं रूप खूप असं सुंदर होतं, जणू काही स्वर्गातून सर्व अप्सराचं तेज त्या एकाच ठिकाणी घेऊन आल्यासारखं वाटत होतं. देवी पार्वतीनं त्या कन्येला जवळ घेतलं, आपल्या हृदयाशी धरलं आणि त्यांनी तिला अशोक सुंदरी असं नाव दिलं. याचा अर्थ असा, अशोक म्हणजे दुःख दूर करणारी आणि सुंदरी म्हणजे सौंदर्याची मूर्ती. खरंच अशोक सुंदरी म्हणजे दुःख करणारी वाटत होती. देवी पार्वतीला तिची ओळख सर्व देवगणास केली. अशोक सुंदरीचं बालपण खूप मजेत गेलं. माता पार्वतीनं तिला सर्व ब्रह्मांडाचं ज्ञानही दिलं होतं. संपूर्ण कैलास अशोक सुंदरीच्या आगमनाने आनंदमय झालं होतं. अशोक सुंदरीचे दिवस दिवसेंदिवस अशोक सुंदरी ही विवाहयोग्य झाली होती. तिच्या नशिबात म्हणजे तिच्या भविष्यात असं सांगितलं होतं ती एका राजाची राणी होणार आहे, की जो राजा धर्म टिकवेल अशा राजाची राणी होईल, असं एका महान ऋषींनी भविष्यवाणीही केली होती. अशोक सुंदरीला राजकुमाराचं नाव काय हे पण भविष्यात सांगितलं होतं. त्यामुळे अशोक सुंदरीची उत्सुकता वाढ. अशोक सुंदरीने आपल्या पच पतीचे आयुष्य वाढवण्यासाठी उपवास, व्रत, वैकल्य करत होती. एक दिवशी अशोक सुंदरी एका सरोवराजवळ विश्रांती करीत होती. त्यावेळी अचानक जंगल शांत झालं आणि हुंडा नावाचा राक्षस तिथं प्रकट झाला. हुंडा नावाचा राक्षस हा प्रचंड भयंकर दिसत होता. त्याचा आकारही असा खूप मोठा होता. त्याने अशोक सुंदरीला पाहिले आणि त्याच्या सौंदर्यावर तो भुलला. त्यावेळेस अशोक सुंदरीला तो हुंडा नावाचा राक्षस म्हणाला की तू माझ्याबरोबर चल, मी तुला या सर्वाची ह्या सर्व जगाची राणी बनवेल. अशोक सुंदरीने त्या राक्षसाकडे पाहिले आणि त्याला म्हणाले, हे राक्षसा, तू जे बोललाय ते कधी होणार नाही. माझ्या इच्छा आणि माझ्या माझी इच्छाही माझ्या निष्ठेत आहे. ज्याला स्वतःचं अस्तित्व नाही, जो स्वतःचा स्वामी पण नाही आणि तो दुसऱ्याला काय म्हणून स्वामी बनवणार, अशी चेष्टा तिने त्या राक्षसाची केली. हे ऐकून राक्षसाला खूप राग आला. त्याचा चेहरा लाल झाला आणि तो म्हणाला, हे सुंदरी, तू माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नको. माझ्या मनानुसार तू जर नाही वागली तर मी तुझं हरण नक्कीच करेल. तेव्हा अशोक सुंदरीने डोळे मिटून भगवान शिव आणि माता पार्वतीचं ध्यान केलं की त्यांनी आपल्या कन्येच्या रक्षणासाठी नक्कीच धावून यावं. हे पाहून माता पार्वती आणि महादेव आपल्या मुलीच्या रक्षणासाठी तिथे प्रकट झाले. जेव्हा महादेवानं हुंडा नावाच्या राक्षसाला मारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तो राक्षस त्यांना शरण गेला आणि माता पार्वतीनं आणि महादेवानं त्या राक्षसाला क्षमा केली. परंतु अशोक सुंदरी म्हणाली की हे राक्षसा, माझ्या माता आणि पित्याने जरी तुझा वध केला नाही तरी मी तुला शाप देते की एक ना एक दिवस माझा पती तुझा वध हे नक्कीच करेल.
असे म्हणून सर्वजण आपापल्या म्हणजे कैलासावर आले. तर काही दिवसांनी अशोक सुंदरीचा विवाह नहुष या राजकुमाराशी झाला आणि त्या राजकुमाराने हुंडा नावाच्या राक्षसाचा वध केला. अशा तर तऱ्हेने अशोक सुंदरीने दिलेला शाप हा खरा ठरला. प्रकारे होती महादेवाची मुलगीअशोकसुंदरी यांची कथा. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्कीच सांगा आणि तुमच्या जर आयुष्यात खूप दुःख संकटे असतील तर अशोक सुंदरीचे व्रत नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.